ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या वतीने वरिष्ठांच्या आदेशान्वये शहरातील विविध भागात रूट मार्च करण्यात आले. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली एक S R P F company प्राप्त झाली होती. सदर कंपनीचे तीन अधिकारी, पासष्ट अंमलदार यांचा यात समावेश होता. यांच्यासह पनवेल शहर पोलीस ठाणेकडील दोन पोलीस निरीक्षक, तीन सपोनी पोलीस उपनिरीक्षक व तीस अंमलदार यांनी पोलीस ठाणे हद्दीतील महत्त्वाची मतदान केंद्रे, संवेदनशील परिसर, संमिश्र वस्ती तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाची ठिकाणे, त्यामध्ये प्रामुख्याने पोलीस ठाणे येथून सुरू झालेले बावन बंगला, सोफा मस्जिद, मुसलमान नाका मोहल्ला, पटेल मोहल्ला, कोळीवाडा, उरण नाका, पंचरत्न चौक, तक्कागाव रेल्वे स्टेशन, शिवाजीनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा व पनवेल एस टी डेपो येथे समाप्ती करण्यात आली.